नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मराठी जंक्शन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर सर्वांसाठी आनंदाची गोष्ट म्हणजे RBIमध्ये भरती निघाली आहे मित्रांनो. तर 572 जागांसाठी ही मोठी भरती निघाली आहे मित्रांनो. पदाचे नाव आहे ऑफिस अटेंडंट. ऑफिस अटेंडंट या पदासाठी ही भरती निघालेली आहे. या भरतीसाठी शैक्षणिक पात्रता काय आहे ते आपण बघूया. तर किमान 10वी SSC उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. ज्या राज्यासाठी अर्ज करत आहात त्या राज्याचा रहिवासी असणे आवश्यक आहे. उमेदवार पदवीधर म्हणजे ग्रॅज्युएट नसावा, हा एक महत्त्वाचा नियम आहे मित्रांनो. प्रादेशिक भाषेचे ज्ञान असणे आवश्यक आहे. या भरतीसाठी वयाची अट आणि फी किती आहे ते आपण बघूया मित्रांनो. तर वय 1/1/2026 रोजी 18 ते 25 वर्ष वय असणे आवश्यक आहे. तर SC ST प्रवर्गासाठी 5 वर्ष सवलत देण्यात आलेले आहे, म्हणजे 30 वर्षापर्यंत SC ST प्रवर्गातील लोक फॉर्म भरू शकतात. तसेच OBCसाठी 3 वर्ष सवलत दिली आहे, म्हणजे 28 वर्ष वयापर्यंत OBC प्रवर्गातील मुलं फॉर्म भरू शकतात. अर्ज फी किती आहे? तर जनरल, OBC, EWSसाठी 450 रुपये प्लस GST लागणार आहे. तर SC, ST, PWBD आणि एक्स सर्व्हिसमॅन यांना फक्त 50 रुपये फी आहे आणि प्लस त्यांना GST लागणार आहे. वेतन आणि परीक्षेचे स्वरूप कसे असणार आहे ते आपण बघूया. तर वेतनमान किती असणार आहे ते बघूया. 46,029 रुपये प्रति महिना एवढे वेतन असणार आहे. तर परीक्षेचे स्वरूप आहे ऑनलाईन टेस्ट आहे. तर reasoning, English, general awareness, numerical ability प्रत्येकी 30 प्रश्न असणार आहेत. एकूण वेळ त्यांनी 90 मिनटं एवढा दिलेला आहे आणि निगेटिव्ह मार्किंगसुद्धा असणार आहे मित्रांनो. या भरतीसाठी असणाऱ्या महत्त्वाच्या तारखा आपण बघूया. तर ऑनलाईन अर्ज सुरू 15 जानेवारी 2026पासून अर्ज भरण्यास सुरुवात झालेली आहे. अंतिम तारीख असणार आहे 4 फेब्रुवारी 2026. परीक्षा फेब्रुवारी मार्च 2026मध्ये असणार आहे. तर अधिकृत वेबसाईट आहे www.rbi.org.in. तर मित्रांनो, आजच अर्ज करा आणि RBIमध्ये करिअर करण्याची संधी मिळवा. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.